अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत त्याला तात्काळ अटक करा अशी मागणी Latur जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील औराद पोलीस ठाण्यासमोर आंदोलनकर्त्यांनी केली आहे. निलंगा तालुक्यातील औराद पोलीस ठाण्यासमोर शेरे हिंद शहीद टिपू सुलतान संघटना आणि पीडित अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी धरणे आंदोलन केलंय. निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी येथील एका अल्पवयीन मुलीला गावगुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने अडीच महिन्यांपूर्वी फूस लावून पळवून नेलं. अडीच महिन्याचा कालावधी उलटून देखील अद्यापपर्यंत मुलीचा शोध लावण्यास औराद पोलिसांना अपयश आलं. ज्या व्यक्तीवर खात्रीशीर संशय आहे त्या व्यक्तीचं नाव न घेता पोलिसांनी अनोळखी व्यक्तीच्या नावे तक्रार का दाखल केली असा जाब विचारत शेरे हिंद शहीद टिपू सुलतान संघटना आणि नातेवाईकांनी औराद पोलीस ठाण्यासमोर हे धरणे आंदोलन केलंय. संबंधित अल्पवयीन मुलीला पळवून नेणाऱ्या व्यक्तीचा शोध लावून त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करा आणि त्याला तात्काळ अटक करा या मागणीचं निवेदन औराद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना देण्यात आलं. यावेळी अनेकांची उपस्थिती होती.
गेल्या अडीच महिन्या अगोदर औराद शहरातील एका गावगुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने शहरातील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेलेला आहे आणि तब्बल अडीच महिने झाले त्याचा कसलाही तपास लागलेला नाही आणि त्या त्याच्या संबंधित ज्याच्यावर शंभर टक्के खात्रीशीर संशय आहे त्याच्यावर गुन्हा नोंद झालेला नसून अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेला असा गुन्हा झालेला आहे. तरी त्यामध्ये आम्ही फक्त दोन मागण्यासाठी आणि त्यांना जाब विचारण्यासाठी प्रशासनाला या ठिकाणी औराद पोलीस स्टेशनच्या समोर बस धर एक दिवशी धरणे आंदोलन शेरेन शहीद टिपू सुलतान संघटना, समस्त मुस्लिम समाज व इतर सहकार्यांच्या सोबत राजकीय मित्रांच्या सह या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्या दोनच मागण्या आहेत. संशयित म्हणून ज्याचं हे केलेलं आहे त्याचं न न ठेवता आरोपीचं नाव आम्ही सांगितलेलं आहे, त्याच्यावर खात्रीशीर आम्हाला संशय, त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा येणाऱ्या पंचवीस जानेवारी जानेवारीपासून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर समस्त मुस्लिम समाज, टिपू सुलतान संघटना और इतर राजकीय मित्रपक्षांना सोबत घेऊन बेमुद्दत आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी.
प्रतिनिधी Laxmikant More, news today twenty four, Nilanga, Latur.